akola शहरातील शासकीय रुग्णालय परिसरात आज सकाळी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडाली. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना मध्यरात्री घडली असून दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याचे उघड झाले आहे. शहरातील शासकीय रुग्णालय परिसरामध्ये दररोज मोठ्या प्रमाणामध्ये भटकंती करणारे लोक आणि निराधार व्यक्ती रात्री झोपण्यासाठी आसरा घेतात. तर सोमवारी मध्यरात्री दारूच्या नशेत दोन व्यक्तींमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. हा वाद इतका चिघळला की एका व्यक्तीने दुसऱ्यावर जवळ पडलेल्याच दगडाने वार केला आणि त्यामध्ये गंभीर दुखापत झाल्याने शांताराम शिवराम गोपनारायण राहणार घुसर या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. घटनेत मारेकरी देखील जखमी झाला असून त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र तो अद्याप शुद्धीवर नसल्याने त्याची ओळख पटलेली नाही. तर आरोपी शुद्धीवर आल्यानंतर घटनेचे संपूर्ण चित्र स्पष्ट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आहे. तर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.